हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव व नवे पारगाव येथे जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक व माजी मंत्री आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे व हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून विविध विकासासाठी पाच पूर्णांक पन्नास कोटी रुपयांच्या कामाचा शुभारंभ आमदार विनयरावजी कोरे व खासदार धैर्यशील माने यांच्या शुभ हस्ते व वारणा दूध संघाचे संचालक प्रदीप उर्फ बबलू देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी कोट्यवधीचा निधी देऊन मतदारसंघात विकास कामाची गंगोत्री आणली आहे. तसेच हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी देखील विविध गावात विकास कामांचा धडाका सुरू केला आहे की त्यामुळे खासदार धैर्यशील माने आणि दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने या दोन मानेंच्याबद्दल मतदारसंघातून समाधान व्यक्त केले जात आहे. दरम्यान जुने पारगाव आणि नवे पारगाव विकास कामाच्या शुभारंभप्रसंगी पाराशर सोसायटीचे चेअरमन बाबासाहेब मोरे, माजी मुख्याध्यापक पांडुरंग सिदसर, माजी सरपंच बाळासाहेब बोणे, माजी लोकनियुक्त सरपंच प्रकाश देशमुख, माजी सरपंच महादेव देशमुख, बाळासाहेब बंडगर, अनिल पाटील, प्रताप घाटगे, मिलिंद कुलकर्णी, महादेव देशमुख, जगन्नाथ डोईजड, जुने पारगावचे लोकनियुक्त सरपंच पांडुरंग पोवार, उपसरपंच सौ अरुणा बोने पाटील, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, नवे पारगावचे लोकनियुक्त सरपंच सौ वर्षाराणी देशमुख, उपसरपंच राम जाधव, ग्रामविकास अधिकारी संजय मस्के, विनोद खिलारी यासह जुने पारगाव, नवे पारगावचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारगाव प्रतिनिधी, मराठी S news.